परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणतीस जून. शांती समाधान हाच खरा प्रसाद. प्रसाद याचा अर्थ कृपा, प्रसन्नता. प्रसाद ही कृपेची खूण आहे. एरवी भगवंतांची, सद्गुरूंची कृपा आहे असे म्हटले तर ती अव्यक्त स्वरूपातील गोष्ट राहते. प्रसाद हे कृपेचे दृश्य रूप आहे. चित्ताची प्रसन्नता, मनाची शांती प्राप्त होणे हा खरा प्रसाद आहे. भगवंतांच्या पूजेनंतर मिळणारा प्रसाद, सद्गुरूंकडून मिळणारा प्रसाद हा रूपकात्मक समजायचा असतो. प्रसाद म्हणजे भोजन अथवा खाण्याची गोष्ट असा बहुवंशी लोकांचा समज असतो. अर्थात प्रसाद ही सेवन करण्याचीच गोष्ट आहे हे खरे, पण त्याचे वैशिष्ट्य असे आहे की त्याचे सेवन सर्व इंद्रिये तसेच मनबुद्धीच्या अंगाने होत असते. अशा प्रकारच्या भगवत कृपा प्रसादाने मनाला शांती, समाधानाची प्राप्ती होते, बुद्धी शुद्ध होते, तिचा निश्चय पक्का होतो, ती शुद्ध ठिकाणी रमते. जीवाच्या अंगाने देखील प्रसाद प्राप्त होतो. जीव या प्रसादाने आपल्या मूळ स्वरूपाला जाणून राहतो आणि आत्मतृप्त होऊन जातो. आत्मबोध आपल्याला सोडून कधीही न जाणे हा खरा प्रसाद आहे. इंद्रियांच्या पातळीवरही प्रसाद मिळत असतो. जसे कानांवर ज्ञानेश्वरीतील ओव्या, Tukaram महाराजांचे अभंग येणे, समर्थांचे श्लोक येणे, हे शब्द ऐकायला मिळणे हा प्रसादच आहे. ही सामान्य गोष्ट नाही. याला संतांचे उच्चिष्ट असे देखील म्हटलेले आहे. सर्व इंद्रिये भगवद्भावामुळे तृप्त होणे हा प्रसादच आहे. तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई राही विठोबाचे पायी, अशी भावना इंद्रियांच्या ठिकाणी होणे हा प्रसाद आहे. सद्गुरूंकडून प्रसाद प्राप्त होणे म्हणजे कोणत्याही परिस्थितीत न डगमगता मनाची समाहितता, शांती, समाधान राखण्याची कला शिष्याला प्राप्त होणे. जे आणि जसे प्रसंगी येतील ते भगवंतांच्या अथवा सद्गुरूंच्या कृपेने येत आहेत, त्यांच्या इच्छेने अनुकूलता अथवा प्रतिकूलता लाभलेली आहे असा निश्चित बोध होणे हा प्रसाद आहे.
समर्थ म्हणतात, समाधाना एवढे थोर नाही, नरदेह प्राप्त होत नाही पुन्हा पुन्हा. तेव्हा महद्भाग्याने या देहाचा लाभ झाला आहे तर समाधान प्राप्त करून घेणे फार महत्त्वाचे आहे. प्रत्येक कृती करताना आपण आत वळून पाहावे की यातून आपल्याला समाधान मिळते आहे ना. कृती किंवा कर्मे जर नीट असतील तर ते मिळेलच. कर्तेपणाचा अहंकार नसेल तर ते मिळेलच. प्रसाद देह मनबुद्धीच्या सर्व अंगांनी मिळत असतो, फक्त त्याविषयी भान असावे, आपला दृष्टिकोन तसा असावा. भगवंत म्हणतात, उपद्रष्टानुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरः. तो महान ईश्वर केवळ साक्षी अथवा अनुमोदन देणारा किंवा भरण पोषण करणारा अथवा उपभोग घेणारा अशा सर्व भूमिका घेऊन आपल्या अवतीभोवती आहेच. त्याचे आपल्याकडे लक्ष आहे, आपल्या सर्व कर्मांचा तो साक्षी आहे. हे भान जर राहील तर साहजिकच साधकाची कर्मे उत्तमच होतील. ही भावना जशी जशी दृढ होईल तशी तशी आपली बुद्धी शुद्ध होईल, सूक्ष्म होईल, भगवंतांना जाणण्यास पात्र होईल आणि भगवत दर्शनाचे अंती शाश्वत समाधानाची, शांतीची प्राप्ती होईल. भगवंतांचा कृपाप्रसाद निश्चितपणे अनुभवाला येईल. कोणत्याही प्रकारे प्राप्त होणारा प्रसाद आपल्याला या भगवत कृपा प्रसादापर्यंत घेऊन जाणारा असावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.